भंगार मालाने भरलेला टाटा कंपनीचा ट्रक चोरून स्क्रॅप करून विकणारे आरोपी ट्रक मालकासह क्राईम ब्रँच युनिट एकच्या ताब्यात. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार तीन एप्रिलला द्वारका वजनकाटा सर्व्हिस रोडच्या कडेला वडाळा नाका येथून भंगारचा माल भरलेला टाटा कंपनीचा ट्रक चोरी झाल्याची तक्रार मुंबई नाका पोलीस ठाण्यात दाखल झाली होती. सदर गुन्ह्याचा तपास करीत असताना क्राईम ब्रँच युनिट एकचे पोलीस उपनिरीक्षक रवींद्र बागुल आणि पोलीस हवालदार विशाल काठे यांना मिळालेल्या माहितीने ट्रक मालकाने ट्रकमधील भंगार चोरून घेऊन जाऊन त्या बदल्यात मला अर्धा हिस्सा दे असे सांगून सलीम शेख याने त्याच्या साथीदार नावेद शेख आणि वाईद तसेच ड्रायव्हर सोनू उर्फ फरहान यांच्या मदतीनं ट्रक मालाची विल्हेवाट लावून सलीम शेख आणि नावीद शेख हे राजस्थान येथून ट्रॅव्हल गाडीमध्ये बसून मालेगावकडे जाणार असल्याची माहिती मिळताच क्राईम ब्रँच युनिट एकच्या पथकाने धुळे येथील टोलनाका येथे सापळा रचून नावीद अरीफ शेख आणि सलीम रशीद शेख यांना ताब्यात घेतलं. त्यांच्या सांगण्यावरून ट्रक मालक साहिल हनीफ शेख यालाही ताब्यात घेतलं. त्याच्याकडे चौकशी केली असता त्यांनी गुन्ह्याची कबुली दिली. पुढील तपास मुंबई नाका पोलीस करत आहेत. सदरची कामगिरी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त प्रशांत बच्छाव, सहाय्यक पोलीस आयुक्त संदीप मिटके यांच्या मार्गदर्शनाखाली क्राईम ब्रँच युनिट एक वरिष्ठ पोलीस निरीक्षक मधुकर कड, सहाय्यक पोलीस निरीक्षक हिरामन भोये, पोलीस उपनिरीक्षक चेतन श्रीवंत, रवींद्र बागुल, पोलीस हवालदार विशाल काठे, प्रशांत मरकड, प्रवीण वाघमारे, संदीप भांड, प्रदीप म्हस्ते, नजीम खान पठाण, रोहिदास लिलके, महिला पोलीस हवालदार कोकणी, पोलीस नाईक विशाल देवरे, मिलिंद सिंग परदेशी, पोलीस अंमलदार अमोल कोष्टी यांनी सामूहिकरित्या केलेली आहे. एनसीएन न्यूजसाठी रोहन दनी, नाशिक.